बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. सोडून आई बाप बायको लेकर, सोडून आई बाप बायको लेकर, जीवावरती होऊन उद्धार, जीवावरती होऊन उद्धार. देशासाठी लढतो फार, देशासाठी लढतो फार. तिरंगा झुकून कधी नाही द्याला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. शस्त्र घेऊन हातावर, शस्त्र घेऊन हातावर, करी दुष्टांचा संहार, करी दुष्टांचा संहार. कधी बर्फाचे डोंगर, कधी बर्फाचे डोंगर, सण करून ऊन वार, सण करून ऊन वार. देश किती उंचीवरती न्याला ग, देशासाठी लढया गेला. देश किती उंचीवरती न्याला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. घरी आई बाप पाथे वाट, घरी आई बाप पाथे वाट, नाही बाई वरशे वरशे भेट, नाही बाई वरशे वरशे भेट. बाळबाई माझा सण आज कुठं, बाळबाई माझा सण आज कुठं. लहानाचे मोठा केला ग, देशासाठी लढया गेला. लहानच्या मोठा केला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. एक विनंती वारून वार, एक विनंती वारून वार, इसरू नका त्यांचे उपकार, इसरू नका त्यांचे उपकार. देशासाठी लढे सीमेवर, देशासाठी लढे सीमेवर.
प्राणाला उद्धार झाला ग, देशासाठी लढया गेला. प्राणाला उद्धार झाला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. बाळ माझा फौजी झाला ग, देशासाठी लढया गेला. देशासाठी लढया गेला. देशासाठी लढया गेला. आपण आपल्या घरामध्ये चटणी भाकरी खातो, आनंदात खातो, एकमेकाच्या डोळ्यासमोर राहतो. आणि जे देशासाठी हे जवान लढते ते आपल्या साऱ्यासाठीच लढते. तर मी त्यांच्यासाठी म्हणजे नेहमीच कमेंट येत होत्या यूट्यूबला का ताई यांच्यासाठी एक गीत म्हणाच म्हणून. तर मग मी प्रयत्न केले त्यांच्यासाठी हे गीत मी जोडलं, पण शेवटपर्यंत ऐका.